आज नवरात्रीची पहिली माळ, पहिली कविता. आजची कविता आहे उर्मिलेवर. रामायणातलं एक पात्र, लक्ष्मणाची बायको उर्मिला. राम आणि सीता वनवासात जायला निघाल्यावर लक्ष्मण बंधुप्रेमापोटी त्यांच्या मागोमाग जातो. मागे उरते ती उर्मिला आणि तिची दीर्घ प्रतीक्षा. वनवासाला निघताना लक्ष्मण उर्मिलेला सांगतो की उर्मिले, मी परत येईपर्यंत अश्रू ढाळू नकोस. वनवासात लक्ष्मण तिथे राम आणि सीतेची सेवा करतो. इथे उर्मिला त्याच्या आठवणीत तो परत कधी येईल याची वाट पाहत दिवस काढते आणि तिथे लक्ष्मणालाही उर्मिलेची आठवण येत असते. अशा वेळी एकमेकांपासून लांब राहत असताना एकमेकांच्या आठवणीने दोघांचीही मनं कासावीस होतात. दोघांच्या प्रेमाचे क्षण लक्ष्मणाला वनवासात असताना आठवतात. त्याचसोबत त्यांच्या नात्याविषयी अनेक शंकाही त्याच्या मनात येतात. आमच्या नात्याची बोट किनाऱ्यावर पोहोचलीच नाहीये, ती मधल्यामध्ये थांबली आहे, तर आमच्यातलं प्रेम तसंच राहिलं असेल का किंवा राहील का, असे सर्व प्रश्न त्याच्या मनात येतात. हे सर्व कवी ग्रेस त्यांच्या उर्मिला या कवितेतून मांडतात. या कवितेत वनवासात असलेल्या लक्ष्मणाचा मनातल्या मनात उर्मिलेशी संवाद सुरू आहे. या संवादातून आपल्याला लक्ष्मणाच्या प्रतीक्षेत असणारी उर्मिला ही कळते. मंडळी, मला वाटतं उर्मिलासारख्या आपल्या नवऱ्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या स्त्रिया आजही आपल्याला आजूबाजूला दिसतात. कोळी समाजात एकदा का आपला नवरा मासेमारी करायला बोटीवर निघून गेला की तो परत कधी येईल, कसा येईल या प्रतीक्षेत त्याची बायको घरी दिवस काढत असते. कारण मासे मिळाल्याशिवाय तो काही परतणार नसतो. त्यामुळे याला किती वेळ लागेल, किती दिवस लागतील की महिने लागतील हे काही तिला ठाऊक नसतं. अशीच कथा देशाच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या पत्नीचीही. एकदा का नवरा देशरक्षणासाठी सीमेवर निघून गेला की तो कधी येईल, कसा येईल याची त्याच्या बायकोला काहीच कल्पना नसते. या बायका फक्त नवऱ्याच्या आठवणीत त्याची वाट पाहण्यात जीवन जगत असतात. तेव्हा वाटतं या प्रत्येकीच्या वाट्याला उर्मिलेची प्रतीक्षा आली आहे. अशा उर्मिलेवर कवी ग्रेस लिहितात, त्या दाट लांब केसांचा वाऱ्यावर उडतो साज. लक्ष्मण अशी कल्पना करतोय की तिथे उर्मिला सांजेच्या वेळी अशीच बसली असेल, तिचे केस, दाट केस वाऱ्यावर उडत असतील. त्या दाट लांब केसांचा वाऱ्यावर उडतो साज, दुःखात अंबरे झुलती की अंग झाकते लाज. त्या दाट लांब केसांचा वाऱ्यावर उडतो साज, दुःखात अंबरे झुलती की अंग झाकते लाज. तरी हळूहळू येते ही संध्येची चाहुल देवा.
तरी हळूहळू येते ही संध्येची चाहुल देवा, लांबती उदासीन क्षितिजे पाण्यात थांबल्या नावा. संध्या समयला कातर वेळही म्हटलं जातं, तेव्हा असंख्य प्रश्न मनात येतात की हे असंच असेल का, तसंच होईल का, असे मिक्स्ड फिलिंग्स ज्याला आपण म्हणतो तसं, डाऊन फिलिंग आपण ज्याला म्हणतो की डाऊन फील होत असतं, कसनुसं होतं तसं तसं लक्ष्मणाला वाटतंय की संध्या समय दाटलाय, कसनुसं होतंय त्याला, तो म्हणतोय. त्यामुळे ही उदासीनता क्षितिजासारखी झालीये, ती कधीच संपतच नाहीये, ती अगदी क्षितिजासारखी झालीये, दूरवर पसरलेली दिसतीये. तरी हळूहळू येते ही संध्येची चाहुल देवा, लांबती उदासीन क्षितिजे पाण्यात थांबल्या नावा. देहास आठवे स्पर्श तू दिल्या कोण त्या प्रहरी. देहास आठवे स्पर्श तू दिल्या कोण त्या प्रहरी, की धुके दाटले होते त्या दग्ध पुरातन शहरी. दोघांमधले प्रेमाचे प्रसंग त्याला आठवतायत, पण इतका काळ लोटलाय की ते स्पर्श ही धुक्यासारखे विरळ झालेलेही त्याला वाटतायत. सुख असे कळीतून फुलते, सुख असे कळीतून फुलते व्यापतो वृक्ष आभाळ. सुख असे कळीतून फुलते व्यापतो वृक्ष आभाळ, छायाच कशा दिसती मग आपल्या परी खडकाळ. फूल असेल, प्रेमाची कळी असेल तर फूल फुलेल किंवा त्याचा वृक्षही होईल आणि आभाळ व्यापेल, पण आपण तर खडकासारखे झालोय असं वाटतंय. त्यामुळे कवी ग्रेस इथे लिहितायत, सुख असे कळीतून फुलते व्यापतो वृक्ष आभाळ, छायाच कशा दिसती मग आपुल्या परी खडकाळ. आटले सरोवर जेथे का मोर लागतो नाचू, आटले सरोवर जेथे का मोर लागतो नाचू. जिथे सरोवर आटलंय तिथे मोर नाचतो का? तू सोड उर्मिले आता डोळ्यात बांधला राघू, तू सोड उर्मिले आता डोळ्यात बांधला राघू. उर्मिले, आता तूही माझी प्रतीक्षा करणं थांबव, तुझ्या आशेवर जगतीयस ती आशा सोडून दे, असं लक्ष्मण म्हणतोय. आटले सरोवर जेथे का मोर लागतो नाचू, तू सोड उर्मिले आता डोळ्यात बांधला राघू, तू सोड उर्मिले आता डोळ्यात बांधला राघू.